आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता यासारख्या तंत्रज्ञानाचा वापर आज प्रत्येक क्षेत्रात केला जातो. कुठे याचा दुरुपयोग तर कुठे सदुपयोगही होतोय. गेल्या काही दिवसात ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून तयार करण्यात आलेले अनेक फोटो, व्हिडिओही तुम्ही सोशल मीडियावर पाहिले असतील. त्यामुळे येऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या काळात राजकीय पक्षांसाठी ए आय हे एक प्रभावी शस्त्र कसं ठरू शकतं हे आपण आज पाहूया. सध्या फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि ट्विटर म्हणजेच आताच्या एक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर शेअर करण्यात येणारे व्हिडिओ, फोटो ए आयद्वारे तयार केले जातात. विरोधकांची खिल्ली उडवण्यासाठी, मतदारांचं लक्ष वेधण्यासाठी आणि त्यांना आकर्षित करण्यासाठी ए आयचा वापर केला जातो. तज्ज्ञांचा असा अंदाज आहे की यंदाच्या निवडणुकीत ए आयचा वापर मोठ्या प्रमाणात केला जाईल. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत सोशल मीडियाच्या वापराचा परिणाम सर्वांनीच पाहिला. त्याचप्रमाणे यंदा ए आय तंत्रज्ञानाच्या वापरावर जोर दिला जात आहे. या वर्षाच्या अगदी सुरुवातीपासून भाजपा आणि काँग्रेससह इतर काही पक्षांनी त्यांच्या अधिकृत इंस्टाग्राम हँडलवर अनेकदा ए आयद्वारे तयार केलेले फोटो, व्हिडिओ शेअर केले आहेत. यातील अनेक गोष्टींद्वारे राजकीय नेत्यांची खिल्लीही उडवण्यात आली आहे. सामान्य भाषेत ह्याला डीप फेक म्हणतात, ज्यामध्ये एखाद्याचा आवाज किंवा चेहरा वापरून व्हिडिओ किंवा फोटो व्हायरल केले जातात.
त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर गेल्या वर्षी तेलंगणातील विधानसभा निवडणुकीपूर्वी तेलंगणा काँग्रेसच्या अधिकृत एक्स हँडलने बी आर एस नेते के टी रामा राव यांचा एक डीप फेक व्हिडिओ शेअर केला होता, ज्यात त्यांनी लोकांना त्यांच्याच पक्षाविरुद्ध मतदान करण्याचं आवाहन केलं होतं.
राजकीय पक्ष ए आयद्वारे तयार केलेल्या उमेदवारांच्या व्हॉइस क्लोनचा उपयोग मतदारांना आकर्षित करण्यासाठी करू शकतात. ए आयच्या मदतीने उमेदवाराच्या आवाजात एक मेसेज तयार केला जाऊ शकतो, ज्यामध्ये प्रत्येक मतदाराचं नावही घेता येऊ शकतं. दरम्यान या सगळ्या ए आयच्या प्रकरणात सावधगिरी बाळगण्याचा सल्लाही तज्ज्ञ मंडळींनी दिला आहे. तसंच डीप फेक किंवा ए आय निर्मित कोणत्याही चुकीच्या गोष्टीला बळी न पडता त्याची सत्यता तपासणं एक सुज्ञ मतदार म्हणूनही आपली जबाबदारी आहे. निवडणुकीच्या या काळात ए आयच्या वापराविषयी तुमचं मत काय आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.